तर मित्रांनो, ज्येष्ठ मराठी अभिनेते मोहन जोशी यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर मराठीसह हिंदी प्रेक्षकांच्या मनावर देखील अधिराज्य गाजवलेलं आहे. बहुतांशी चित्रपटांमध्ये खलनायक किंवा नकारात्मक छटा असलेले पात्र त्यांनी साकारलीत. त्यांनी अनेक सकारात्मक भूमिकाही प्रेक्षकांची मनं जिंकली. पण खलनायक बनल्यानंतरही मोहन प्रसिद्ध झाले. त्यांनी चित्रपट विश्वात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. मात्र ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी हे अभिनय क्षेत्रात येण्याआधी ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करत होते. नुकतीच त्यांनी एक मुलाखत दिलेली आहे व या मुलाखतीमध्ये त्यांनी धक्कादायक खुलासा केलेला आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या मुलाखतीत त्यांनी धक्कादायक खुलासा केलेला असून ज्यावेळी ते ट्रक ड्रायव्हर होते त्यावेळी त्यांच्यासोबत भीषण अपघात झाला. या अपघातात अनेक लोकांचा जीव गेला व या अपघाताची केस झाली. या केसची सुनावणी वर्षभर सुरू होती व या प्रकरणात मोहन जोशी यांचे बरेच पैसे खर्च झाले व मनस्ताप देखील झाला. पण या अपघातातून ते सुखरूप बचावले व त्यांची या प्रकरणातून सुटका झाली, असा धक्कादायक खुलासा ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांनी नुकताच दिलेल्या एका मुलाखतीत केलेला आहे. त्यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर आज देखील ते मराठी मनोरंजन विश्वात सक्रिय असून अनेक कार्यक्रमात आपल्याला पाहायला मिळतात. तेव्हा मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांचा अभिनय व चित्रपट आपल्याला आवडतात का कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.